चला तर आज मी तुमच्यासोबत पिझ्झाची रेसिपी शेअर करणार आहे, कारण की माझ्या मुलांना भरपूरच पिझ्झा आवडते. तर बरं आपण घरात का नको बनवू, तर चला आता मी घरात बनवलाय. आणि त्यासाठी आपल्याला डो लागेल पिझ्झाचा. कांदा आणि शिमला मिरची कट करून घ्यायची, पनीर फ्राय करून घ्यायचं म्हणजे टेस्ट येते, आणि चीज लागेल भरपूर असं. आणि पिझ्झाचे डो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विकत आणले, आणि सॉस माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे मी घेणार आहे. आणि चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो हे पिझ्झा पार्सल आणतो ना तेव्हा ठेवतो आम्ही, पाऊच उपयोगी पडतात. तर आता तुम्ही बघितलं मी पिझ्झा सॉस घातलाय आणि त्याच्यामध्ये आता टोमॅटो सॉस घालणार आहे. हे सर्व सॉस मी एकत्र करते हे पनीर मिक्स करण्यासाठी, म्हणजे मस्त अशी टेस्ट येते. आता मी मेयोनीज घालून घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो हे पण घालून घेतलेत. आणि आता हा बॅटर मी मस्त असं मिक्स करून घेते. छान असं मिक्स केला ना मग त्याला टेस्ट पण पिझ्झासारखीच होते म्हणजे, आणि व्यवस्थित लागते. घरगुती पिझ्झा अजून कसं लागणार आहे तसं. तर आता मी पनीर घालून घेतलं त्याच्यामध्ये आणि ते मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता डो तुम्ही बघू शकता मी आधीच कट घेतला, कट करून घेतला आणि जाली घेतलेली आहे ती मी, आपण तांदूळ वगैरे चालायला घेतो ती पीठ चालायला, ती ना त्याला बटर लावलंय, त्याच्यावरती डो ठेवून कटिंग करून घेतला. आणि आता सॉस वगैरे लावलेत, पनीर घातलंय, शिमला मिरची, कांदा आणि भरपूर असा तुम्हाला सांगितलं म्हणून पक्का चीज घालायचा. आपण काय आपण विकतच आणतो ना, नाहीतर असा खायला गेलो तर महागच पडते, त्यापेक्षा घरगुती बनवतो तर काहीतरी चांगलंच बनवायचं. आणि आता बघू शकता मस्त असं पिझ्झा रेडी झालाय आणि मुलांना तर भरपूर आवडला माझ्या. तुम्ही पण बनवा आणि मुलांना द्या खायला, मुलांना भरपूर आवडेल तुमच्या पण. Thank you.